तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेवी आणि लाईटचा अर्थ समजून घेणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण टॉलेस्ट आणि शॉर्टेस्टचा अर्थ समजून घेतला होता. जर पाहिलं नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. HEAVY heavy म्हणजे जड, LIGHT light म्हणजे हलकं. हे पहा, हा पंपकिन कसा आहे बरं, मोठा पण दिसतोय आणि तो जड पण आहे. आणि ही स्ट्रॉबेरी कशी आहे, लाईट आहे, हलकी आहे. ही स्ट्रॉबेरी आपण एका हातात उचलू शकतो, पण हा पंपकिन आपण एका हातात उचलू शकतो का? नाही, कारण की तो जड असतो. आता आपण हा क्वेश्चन वाचूया. Colour the box below the heavy object, म्हणजे कलर करायचा आहे बॉक्सला जो ऑब्जेक्ट सर्वात हेवी आहे, जड आहे. हे पहा, मग हेवी म्हणजे जड आणि बिलो म्हणजे खाली, ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू. हे पहा, हा सिलेंडर कसा आहे, हेवी आहे, जड आहे, आणि ही बॉटल लाईट आहे, हलकी आहे. मग आपल्याला हेवीच्या बॉक्समध्ये कलर करायला लावलाय ना, मग कोणता आहे, हा वाला आहे. मग आपण ह्या बॉक्समध्ये कलर करूया. चला तर आता आपण हे पाहूयात. तर हे पहा, इथे एक क्वीन दिलेला आहे, मोराचा पिसारा दिलेला आहे आणि पोमोग्रेनट. तर हा मोराचा पिसारा कसा आहे, हलका असतो आणि पोमोग्रेनट जड असतं. मग आपण कोणत्या बॉक्समध्ये कलर करणार, ह्या वाल्या, कारण की आपल्याला जड ऑब्जेक्टच्या बॉक्समध्ये कलर करायला लावलाय ना, मग हे वाला जड आहे, मग आपण ह्या बॉक्समध्ये कलर करूया. आणि पोमोग्रेनेट म्हणजे काय तुम्हाला तर माहितीच असेल, डाळिंब. डाळिंब हे एक फळ असतं. काय असतं? फळ. तर आता आपण हा क्वेश्चन वाचूयात. Colour the box below the light object, म्हणजे कलर करायचा आहे बॉक्सला जो ऑब्जेक्ट हलका आहे त्या बॉक्समध्ये कलर करायचा आहे. तर हे पहा, इथे एक बॉल दिलेला आहे आणि बलून दिलेला आहे, आणि हा बलून हलका असतो आणि हा बॉल जड असतो. मग आपण ह्या बॉक्समध्ये कलर करूया.
आपण ह्या बॉक्समध्ये का बरं कलर करतोय? कारण की आपल्याला हलके ऑब्जेक्ट त्या बॉक्समध्ये कलर करायला लावलंय ना, मग हलका ऑब्जेक्ट हा वाला आहे. ऑब्जेक्ट म्हणजे माहितीच असेल तुम्हाला, वस्तू. तर आता आपण हे वाचूयात. Discuss. Are the bigger object always heavier? म्हणजे की प्रत्येक वेळेस मोठी दिसणारी वस्तूच हेवी असते का? नाही. हे पहा, इथं हा मोरपीस दिलेला आहे, मोराचा पिसारा, आणि इथे पोमोग्रेनेट दिलेला आहे. तर हा मोराचा पिसारा जरा मोठा दिसतोय, पण तो वजनाला हलका असतो, लाईट असतो. आणि पोमोग्रेनेट वजनाला जड असतं, हेवी असतं. तर हे पहा, इथं पण तसंच हा बलून जरा मोठा दिसतोय, पण तो वजनाला लाईट असतो, हलका असतो, आणि हा बॉल वजनाला हेवी असतो. तर तुम्हाला समजलंच असेल, प्रत्येक वेळेस मोठी दिसणारी वस्तू हेवी नसते, ती लाईट पण असू शकते. लहान दिसणारी वस्तू कधी लाईटच असते असं पण काही नसतं, हेवी पण असू शकते ती.